बांदा केंद्रशाळेत महामानवास विनम्र अभिवादन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती पी एम श्री जिल्हा परिषद बांदा नंबर एक केंद्रशाळेत विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांनी संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी वाजत गाजत विविध घोषणा देत बांदा बाजारपेठेतून जय भीम रॅली काढली. यामध्ये शाळेतील विद्यार्थी हर्षद सुशांत ठाकूर यांनी डॉक्टर बाबासाहेबांची साकारलेली वेशभूषा लक्षवेधी ठरली. मुख्याध्यापक शांताराम असनकर यांच्या वतीने बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी स्वरा लांबर, जागृती शिंदे, रक्षा मान, शरण्य वायंगणकर, सेजल कारेकर, तेजस्वी गुरव, आयुष असनकर या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून तर दुर्वा नाटेकर हिने स्वरचित कविता सादर करून बाबासाहेबांच्या जीवन कार्याचा आढावा घेतला. पदवीधर शिक्षक उदय सावळ, उपशिक्षक जे डी पाटील, शुभेच्छा सावंत, जागृती धुरी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थ्यांचे सलग एक तासभर अवांतर वाचन घेण्यात आलं. यावेळी उदय अस असनकर, उत्कर्ष असनकर, वसंत जाधव, संदीप वायगरकर आदी उपस्थित होते.
पोटी जन्मला, अस्पृश्यता मिटवून गेला, अंधकार हटवून सत्याचा दिवा पेटवून गेला, जगदार तळ्याचा सत्याग्रह केला, लोकांना न्याय मिळवून दिला, संविधान लिहून संपूर्ण देश घडवून गेला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असे सांगून तो जगात अमर झाला. आपल्या कार्याने मन जिंकून गेला, मन जिंकून गेला. धन्यवाद.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.